नमस्कार मित्रांनो, आज आपण nashik जिल्ह्यातील एक अत्यंत पवित्र आणि ShaktiPeeth असलेल्या सप्तशृंगी गडावर आलेलो आहोत. सह्याद्री पर्वतरांगेत वसलेले हे देवीचे स्थान केवळ श्रद्धेचे नाही तर अद्भुत शक्ती आणि भक्तीचा अनुभव देणारे आहे.
अरे ले लो ना, पैसा नहीं लेता है मैं, प्रसाद बोल के खाओ. अगर वापस में लेना हो तो तुम्हारी ज्ञान इधर लाओ. हाँ, समझे ना? चलो ठीक है. आपल्या दुकानचं नाव येऊ द्या.
प्रसाद जर घ्यायचा असेल तर दादांकडनं घ्या, खूप हेल्पफुल आहेत, खूप मदत करतात. त्याच्यामुळे आई साहेब प्रसाद सेंटरने चप्पल वगैरे ठेवायचं असेल तुम्हाला, तुम्ही चप्पल इकडे ठेवू शकता आणि त्यांच्याकडनं प्रसाद घेण्याची तुम्ही प्रसाद घ्या यांच्याकडनं चप्पल ठेवून.
चप्पल दाखवली पाहिजे, मोफत ठेवा इकडे ताई. देऊ का?
सप्तशृंगी गडावरती आहे आपण. हे जे दर्शन रांग आहे पूर्ण खाली आहे आज, because गर्दी खूप कमी आहे. आणि हे जे स्ट्रक्चर चाललंय नवीन बांधकाम मंदिराचं दिसतंय आपल्याला बघा, वरती बांधकाम सुरू आहे नवीन मंदिराचं, भव्य स्वरूपाचं. हे दर्शन आपलं लवकर झालं त्यामुळे आपण खाली उतरतो लवकर. आणि दर्शन भरपूर खाली होते आज. आणि हा जो विजिबिलिटी झिरो असलेला व्ह्यू आहे, हा रोपवेचा वे आहे, जो रोपवेने वरती येऊ शकतो इकडनं वरती. आणि हा तो डोंगर जो धोक्यात हरवला आहे. काका गर्दी आहे का वरती? होईल ना लवकर दर्शन? बस स्वतः दर्शन भरत लागलोय सकाळ सकाळी 7 वाजता. गर्दी कमी आहे त्यामुळे लवकर दर्शन होईल आपलं असं वाटतंय. तो नजारा आहे आजूबाजूचा. खालना आपण आलो इकडनं दर्शन घेण्यासाठी वरती सप्तशृंगी गडावरती. चला आता वरती पोहोचलो आपण मंदिरावरती आणि आज गर्दी खूप कमी आहे, लाईन नाही आहे, पण सुद्धा आपलं दर्शन लवकर होईल. समोर मातेची मूर्ती दिसते. गर्दी खूप कमी आहे त्यामुळे दर्शन लवकर होत आहे. आणि सकाळी सकाळी स्टार्ट केलेलं आपण दर्शनासाठी. घड्याळ बघू शकता, 7 वाजले तर राईट 7ला सुरू. पूजेसाठी चेहरा झाकला आता मातेचा. 15-20 मिनिटं अजून लागतील. पूजा करतात पुजारीजी.